खाली जायचं पूजा करायला. तर हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे होळी. तर सर्वात आधी सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सो होळी असल्यामुळे बघा छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे. कशी वाटली देवपूजा ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता मी बनवायला घेणार आहे पुरणपोळी. आज आहे होळी, तर इथे चालली पुरणाची तयारी. हे बघा पुरण शिजत आहे, गूळ मिक्स करून टाकला आहे. नंतर पुरणाची जी चाळण आहे त्याच्यात मी हे पुरण काढून घेणार आहे. आता थोडं गरम करून घेत आहे. आणि इथे आमटी झालेली आहे. हे बघा छान तरी आली आमटीला. आता बाकी जे काही करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते थोड्या वेळात. डाळ थोडी एक्स्ट्राच भिजवली होती कारण करायची आहे तिथे डाळ वडा, चण्याच्या डाळीचीच आहे. सो ही चण्याची डाळ भिजत घातली होती, तिला अशी जाडसर वाटून घेतली. तर ह्याच्यात चॉपरमध्ये हा बारीक कांदा चिरून घेतला, तो ॲड करणार आहे मी. आता ॲड करूया त्याच्यात बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक हिरवी मिरची ऑप्शनल आहे, बारीक करून घ्यायची, आणि कोथिंबीर. आता काही मसाले ॲड करूयात आपण ह्याच्यात. थोडी हळद, लाल तिखट, तुम्हाला जेवढं तिखट आवडतं तुमच्या अंदाजानुसार. बाइंडिंगसाठी टाकणार आहे थोडंसं मी तांदळाचं पीठ, एक ते दोन चमचे, चवीनुसार मीठ. तर छान हे असं हाताने मिक्स करून घ्यायचं आपल्याला. फ्रेंड्स, पुरण रेडी झालेलं आहे. आता हे गार व्हायला मी ठेवून देणार आहे. पुरण रेडी झालं हे कसं ओळखायचं, तर हा चमचा असाच ठेवायचा, तो जर सर्व उभा राहिला समजायचं की आपलं पुरण रेडी आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की उशीरच होतो, त्याच्यामुळे मी लवकरच तयारी करायला घेतली होती. डाळ वगैरे सकाळीच भिजत घातली होती आणि दुपारीच लागले होते स्वयंपाकाला, कारण आमच्या इथली होळी आठ वाजताच पेटवणार होते.
पण गार होईपर्यंत म्हटलं बाकीची तयारी करून घेऊयात. त्याच्यामुळे कुरडई पापड तळून घेतले. आता मी करून घेणार आहे डाळ वडे. सो हे जस्ट असे हातावर थापायचे आहेत आणि तळून घ्यायचे. स्लो फ्लेमवरती, फास्ट ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग आतमध्ये ते तळले जात नाही आतपर्यंत. स्लो याच्यावरच तळून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, छान लागतात हे बघा, कुरकुरीत असे हे डाळ वडे आपले तयार झालेत. सकाळचे वाजले सव्वा सात, सगळा स्वयंपाक रेडी झाला. पुरणपोळी करताना शूट नाही केलं. हे बघा, देवाला आता मी नैवेद्य दाखवून घेतला आहे. छान असा नैवेद्य दाखवला आहे पुरणपोळीचा आणि खाली जाण्याची तयारीसुद्धा सगळी करून ठेवली आहे. त्याच्यानंतर मी तयार होणार आहे. हे बघा, छान असा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आहे देवाला. इथे हे खाली नेण्यासाठी ताटसुद्धा मी तयार करून ठेवलं आहे. त्यात पाणी घेतलं आहे, तांब्यात नारळ, फुलं, दिवा, हळद कुंकू, अगरबत्ती, माचीस आणि इथे हा खाली होलिका मातेला दाखवण्यासाठी नैवेद्यसुद्धा एका पेपर प्लेटमध्ये घेतलेला आहे.
मी निघाली आहे खाली पूजा करण्यासाठी. मगाशी सगळी तयारी करून ठेवली होती पूजेची. पूजेचं जे ताट आहे, नैवेद्य वगैरे सगळं काढून ठेवलं होतं. देवालाही नैवेद्य दाखवून घेतलं, तुम्ही बघितलातच, कारण कितीही लवकर आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घेतला तरी मोस्टली उशीरच होतो. सो आता रेडी झाली आहे, दाखवते मी कुठली साडी नेसली आहे, चला बघूयात. रेडी झाली आहे मी. ही अशी सिम्पल साडी नेसली आहे मी, कारण मोस्टली आमच्या इथे कलर वगैरे खेळतात आजसुद्धा, त्याच्यामुळे साधी साडी नेसली आहे. ही घरी वॉशेबल आहे, त्याच्यामुळे म्हटलं ही बरी आहे. आता चला जाऊयात खाली.
खाली गेल्यानंतर मिस्टरांनी आणि मी छान अशी पूजा करून घेतली. फ्रेंड्स, होळी हा भारतातील प्रमुख सणांपैकी एक आहे, जो मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरा केला जातो. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानला जातो आणि फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी हा सण केवळ रंगांचा नसून तो जीवनातील आनंद, प्रेम, समरसता आणि सकारात्मकतेचा प्रतीक आहे. हा सण सामाजिक बंधनं अधिक दृढ करतो आणि आनंद पसरवतो. या सणाला ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक असं महत्त्व आहे. आमच्या सेक्टरमधली सगळी लोकं एकत्र जमतात. सगळ्यांची पूजा ऑलमोस्ट करून झालीच होती. काही जण नंतरही येतात, त्यांना जसा वेळ भेटेल तेव्हा. जो त्या टायमात जो टाईम दिला होता त्या टायमात होळी पेटवायला घेतली, तर सगळ्या जेंट्स मंडळींनी एकत्र येऊन होळी दहन करण्यास सुरुवात केली. होळी पेटली आणि खरंच खूप छान वाटतं ना, सगळेजण एकत्र येतात. हा सण आनंदाचा आणि उत्साहाचा असतो, जो सर्व लोकांना एकत्र आणतो. या दिवशी सगळे एकत्र आनंदाने सहभागी होऊन होळीचा हा उत्सव साजरा करतात. होळीच्या वेळी प्रत्येकजण एकाच रंगात रंगतो. जात भेद सगळं काही विसरून सगळे एकत्र येतात आणि हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. त्यामुळे सर्व समान आहेत हा संदेशही मिळतो. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आम्ही छान होळी दहनाचा सण साजरा केला आणि हे काही फोटोज तुमच्यासोबत शेअर करत आहे. कसा काय वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळ्यांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. सेफली खेळा. बाय बाय. पुन्हा भेटूयात.